नमस्कार, मी दिनेश. मागच्या वर्षी पुण्यातील महत्त्वाच्या गणपतींचा दिवसभरात दर्शन घेऊन मग रात्री सदाशिव पेठेतील छत्रपती राजाराम मंडळाचा गणपती पाहायला गेलो. असं म्हणतात या मंडळाला केव्हाही अंधार झाल्यावर भेट दिलेली उत्तम, कारण येथील आकर्षक सजावट हे यामागचं खरं कारण. दरवर्षी हे मंडळ देशभरातील प्रसिद्ध मंदिरांच्या हुबेहूब कलाकृती साकारण्यासाठी प्रसिद्ध आहे. मागच्या वर्षी मंडळाने दक्षिण भारतातीलच नव्हे तर भारतातील सर्वात श्रीमंत देवस्थान असणाऱ्या तिरुपती बालाजीची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. सर्वात आधी आकर्षक विद्युत रोषणाई केलेला मंडळाचा देखावा लांबूनच पाहिला. त्यानंतर दर्शन रांगेत येऊन थांबलो. काही वेळाने दर्शनाच्या अगदी जवळ आलो. सबंध दर्शन रांगेत भगवान व्यंकटेश्वरांचं जपनाम कानी पडत होतं.
श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये.
दक्षिण भारतातील प्रवेशद्वारांप्रमाणेच असणाऱ्या या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यावर दक्षिण भारतातील मंदिरांबाहेर हमखास दिसणारा गरुड ध्वज दिसला. मग पुढे मुख्य गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी निघालो. आत आल्यावर मंडळाची अनोखी गणेश मूर्ती मधोमध आपलं लक्ष वेधून घेते. बाप्पांचं दर्शन घेऊन पुढे आल्यावर तिरुपती बालाजी मंदिराप्रमाणे हुबेहूब गाभारा पाहायला मिळतो. आत गाभाऱ्यात मंद प्रकाशात मागे भगवान बालाजींचं दर्शन घडतं. दर्शन घेऊन पुढे आल्यावर एके ठिकाणी हे वादक मंडळी दक्षिण भारतीय वाद्य वाजवित आहेत. येथे आल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. एक क्षण तिरुपतीला आल्याचाच भास झाला. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर कुबेर, वराह, गरुड इत्यादींचं दर्शन घेतलं. तुम्हाला सुद्धा याचा सविस्तर व्हिडिओ माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.